एक जण यावं लागेल. चला एक जण तरी या. मला काय गाव असतं तर मी थोडं थोडस
जरांगे जरांगे कुठे आहे? जरांगे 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 जावा की.
एकटे झाले हो महाराज. हा उठा उठा, त्यांच्यासाठी बिभीषण महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. उठा. वा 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 वा. चला चला, बरेच दिवस झालं लक्ष देऊ नाही का आता. बरेच दिवस झालं बरेच दिवस झालं मी बाहेर देशामध्ये गेलो होतो. बरेच दिवस झालं मी बाहेर देशामध्ये जायचं होतं. जा, जाण्याचं माझं एक छोटंसं कारण होतं. जायचं माझं असं कारण होतं की मला एक धंदा टाकायचा होता, बिझनेस टाकायचा होता. ह्या दृष्टिकोनातून बाहेर देशामध्ये गेलो. बाहेर देशामध्ये गेलो, धंदा टाकायचा, मला टाकायचं होतं सलूनचं दुकान. सलूनचं दुकान टाकायचं होतं. खास व्यक्तीसाठी खास साहित्य आणण्यासाठी मी बाहेर देशामध्ये गेलो. पण साहित्य आणलं, साहित्य आणलं, पण मनामध्ये मोठा प्रश्न निर्माण झाला, धंद्याची सुरुवात करायची कुठे? आज इथून जर सुरुवात केली, इथून जर सुरुवात केली, आपला कमीत कमी चार पाच वर्ष जर धंदा आपला चांगला चालला. ह्या दृष्टी ह्या दृष्टिकोनातून हे पहिलं गिराईक. राम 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 राम. कसं वाटतंय? बरं वाटतंय का? ओके. बारीक बारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक
ओ साहेब, ओ साहेब, कपड्याला अजिबात हात लावायचा नाही.
कपड्याला अजिबात हात लावायचं नाही. कपडा उलनचा आहे, कपडा उलनचा आहे. सेंट जरा कडक आहे, ठसका लागण्याची शक्यता आहे. अजिबात कपड्याला हात लावू नका. ऐका, विवेक दर्पण आयना दाऊ. ते आरसा आहे, आरसा साहेब, आरसा धरा, आरसा धरा, आरसा. शाने शाने माणसं सुद्धा वेड्यासारखं वागतात. काय गरज होती खाली हात लावायची? किती मस्त आरसा होता, डाग पाडून ठेवले सगळे. असं किती मस्त इथं कंपनीनं स्टँड दिले. स्टँडला धरा, स्टँडला धरा. हा, आरशात बघा, लोकांच्या थोबाडाकडे नका बघू. आरशात बघा, आरशात दिसतंय का? दिसतंय का साहेब? हा, नाही का दिसत? त्याच्यात बघा, थोड्या वेळाने दिसतंय. त्या आरशाचं महत्व सांगतो. विवेक दर्पण आयना दाऊ. विवेक म्हणजे विचार, विवेक म्हणजे विचार. विचार केला तर हा पायात राहतो. बघा कळते का? विचार केला तर हा पायात राहतो, नाही तर थोबाडात बसतो. कोणाच्या? अविचार करणाऱ्यांच्या. विवेक दर्पण आयना दाऊ, वैराग्याचा चिमटा हलवू, बारीक बारीक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक वारिक वारिक करू हजमत बारीक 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 आम्ही बारीक वार
साहेब, रागाला जायचं काय कारण नाही बरं का. खुर्चीला स्टँड नसल्यामुळे पाय ठेवून काम करावं लागतं. दाढी तर तुमचीच करतोय की, तुमच्या केसाला धक्का लागला तर बोला. वारीक वारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक वारिक वारिक करू हजमत बारीक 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 आम्ही बारीक.
एवढंच माझं मोठं कारण होतं बाहेर देशाला जायचं. एवढंच माझं मोठं कारण होतं. आपल्या देशामध्ये सिंगल मोटरचा फवारा भेटत होता. आपल्या देशामध्ये सिंगल मोटरचा फवारा भेटत होता. बाहेर देशामध्ये गेलो आणि डबल मोटरचा फवारा आणला. पाणी इतकं प्रेशरनं मारते ओ साहेब, पाणी इतकं प्रेशरनं मारते की तुमच्या डोक्यात ते ऊस सुद्धा जिवंत राहू शकत नाही. कसं गारगार वाटतंय ना? भाग गेला शीन गेला
अवघड.
उदक शांती डोई भरू. एकदा शांत रूपात डोक्यावर पाणी पडलं. उदक शांती डोई भरू, अहंकाराची शेंडी पिडू, आम्ही वारिक वारिक करू.
करू हजामत बारीक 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 करू हजामत बारीक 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 करू हजामत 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 बारीक. आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक बारीक करू हजामत बारीक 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 बारीक.
काम क्रोध नके काढू. कारागीर, ओ कारागीर, मला असं वाटतं साहेबांच्या करंगळीचा नख राहू द्यावा काय की मी कुठं काढायला लागतो.
बोला की. बोला. का बरं?
काम क्रोध नके काढू, भावार्थाच्या बगला झाडू. आम्ही बारीक बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक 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 करू करू हजामत बारीक करू हजामत बारीक करू हजामत बारीक करू हजामत बारीक. आपण बारीक बारीक करू बारीक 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 करू हजामत बारीक.
साहेब, ओ साहेब, ओ साहेब, कोणता कट मारू? हा बेबी हाय, बेबी कट मारू का सोल्जर कट मारू? हा होळ हो होळ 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 आळस हायवे कट मारायचा. केज हायवे कट. ओके. बरेच दिवस झालं बरेच दिवस झालं मी बाहेर देशामध्ये गेलो होतो. बरेच दिवस झालं मी बाहेर देशामध्ये गेलो होतो. बाहेर देशामध्ये जायचं माझं एक छोटंसं कारण होतं. आता लक्ष देऊ नका, मला ह्याच्यासाठीच गेलो मी, फक्त साहित्य आणण्यासाठी आलो. पण ऐका, साहेबांना एक बऱ्याच दिवसापासून एक छोटासा आजार आहे. साहेबांना एक छोट्या छोटासा एक आजार आहे बाबा. बरोबर आहे का साहेब? बरोबर आहे का साहेब? साहेबांना एक छोटासा आजार आहे. त्यांचा आजार शोधण्यामध्ये त्यांचा आजार शोधण्यामध्ये चार पाच डॉक्टर मेलं.
पण कोणाला त्यांचा साहेबांचा आजार कळाला नाही. आज खऱ्या अर्थानं मी एवढ्या आश्रमामध्ये आलो, खऱ्या अर्थानं स्वामीजींची माझ्यावर कृपा झाली, मला साहेबांचा आजार कळाला. साहेबांना असा एक आजार आहे की त्यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही, त्यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. बरोबर आहे ना साहेब? हा, साहेबांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. त्याचं कारण असं आहे बाबा, नाकात केसांची खूप गर्दी झाल्यामुळं, शेंबडाचा आणि मेकडाचं महापूर आल्यामुळं ते श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. एकदा मोकळं करतो म्हणजे ओकेच. वारिक वारिक
वारिक वारिक हजमत बारीक वारिक वारिक करू हजमत बारीक करू हजमत बारीक करू हजमत बारीक करू हजमत बारीक करू हजमत बारीक. आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक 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 वारिक वारिक करू हजमत बारीक.
ओ साहेब, ओ साहेब, ओ साहेब, आ, ओ साहेब, खड़ेंगे खड़े बोटा, ऐसा नहीं, ऐसा नहीं. हाँ, एक बार बैठेंगे बैठ जाओ, फिर एक बार खड़ेंगे खड़े हो. हाँ, इधर देखो, निकाल पैसा, निकाल पैसा, ऐसा नहीं छोड़ेगा. फुकट दाढी असते. असू द्या, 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 खाली बसून घ्या. ही कुठे घेऊन चाललाय तुम्ही? चौवर्णा घेऊन हात, सेना राहिला निवांत. सुंदर असं नियोजन आमच्या खऱ्या अर्थानं वेदांत साधनास्थळी या ठिकाणी माझं किती मोठं भाग्य असावं असं मला वाटतंय की तुमच्या सर्व साधकांची मला सेवा करण्याची संधी मिळाली. आदरणीय गुरुवर्य आणि मी त्यांना अंकुश शेख यांच्याकडून या कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील.